नमस्कार, मी प्रतीक्षा स्वागत करते तुमचं pra'sstoryworldमध्ये. सदर कथा ही पूर्णपणे काल्पनिक असून त्याचा वास्तवाशी कोणताही संबंध आढळत नाही. आपण ऐकत आहात apariharya. डॉक्टर वेद कोण आहे? तो पॅसेजमधून चालत विचार करत होता. डॉक्टर वेद! मागून कोणीतरी आवाज दिला तसं त्याने आश्चर्याने मागे वळून पाहिलं. त्याच्याकडे पाठ करून एक मुलगा उभा होता. तो दर्पण गेली तिकडे जाणार होता, पण आता त्याने पावलं वळवली. तो चालत डॉक्टर वेदकडे गेला. तो त्याच्या मागे जाऊन उभा राहिला आणि मागून फिरून त्याच्या समोर येऊन त्याचा चेहरा पाहिला. हँडसम तर आहे हा. डॉक्टर रावला हा आवडतो वाटतं, तो स्वतःशी म्हणाला. त्याने दर्पणला वॉर्डमध्ये रुग्णांना तपासताना पाहिलं होतं आणि तिकडे न जाता तो वेदच्या मागे निघाला, कारण त्याला कामाच्या वेळी तिला त्रास द्यायचा नव्हता. वेद आयसीयू मध्ये निघाला होता. वेदने आयसीयूचा दरवाजा उघडला आणि लगेच बंद पण केला. त्याच्या तोंडावर दरवाजा बंद झाल्यावर त्याने मात्र नकारार्थी मान डोलावली. ह्या माणसांना पण ना थोडे पण मॅनर्स नाहीयेत, म्हणत तो तसाच आत गेला. आत येऊन पाहिलं तर वेद कुठेच दिसत नव्हता. त्याने आत जाऊन पाहिलं तर वेद रुग्णांना पाहत होता. काय करतोय हा, म्हणत तो त्याच्याजवळ गेला. नर्स, काही सुधारणा? रिपोर्ट्स आले नाही यांचे अजून? तो नर्स सोबत काहीतरी बोलत होता. हे साहेब मात्र जॅकेटच्या खिशात हात घालून हलून डोलून सगळं ऐकत होते. तो आता कंटाळला होता तिथे. हा खूप जास्त गंभीर माणूस आहे बाबा, म्हणत तो परत पॅसेजमध्ये आला. दवाखाना असं ठिकाण जिथे जन्म पण आहे आणि मृत्यू पण. आजीबाई आजारी दिसताय, बेंचवर बसलेल्या आजींना पाहून तो म्हणाला. असंच होतं त्याचं. तो फक्त स्वतःशी बडबडत असायचा, कारण त्याचं बोलणं कधी कोणाच्या कानीच पडलं नव्हतं, शिवाय दर्पणच्या. दर्पण एकटी होती जिला त्याचा आवाज ऐकू आला होता. तो उड्या मारत पॅसेजमध्ये चालला होता जेव्हा दर्पणची नजर त्याच्यावर पडली. हा खरंच कोण आहे? तिने मनातच स्वतःला प्रश्न केला. तो मात्र मस्तपैकी पॅसेजमध्ये टाइमपास करत होता. आता हे खूप जास्त गंभीर होत चाललं होतं. तिने काम आटोपतं घेतलं आणि ती बाहेर आली. ती बाहेर आली आणि तिने पाहिलं तर तो कुठेच नव्हता.
म्हणजे हा नक्कीच भास आहे, ती स्वतःशी म्हणाली. ती स्टाफ रूममध्ये येऊन तिचं काम करत होती. तिने पेशंटच्या फाईल्स चेक करायला घेतल्या होत्या. ती तिच्या कामात एवढी व्यस्त आहे हे पाहून तिला कोणी त्रास द्यायला आलं नाही. शेफ समर, हॉटेल बंद करायची वेळ झाली आहे, स्टाफ येऊन अदबीने म्हणाले. ठीक आहे, thank you, तो सुद्धा अदबीने म्हणाला आणि त्याने हलकंसं एक हसू केलं. समर भोसले म्हणजे मुंबईमधले नामांकित शेफ. अनेक स्पर्धांमध्ये त्यांचं नाव होतं. अनेक टीव्ही शोमध्ये सुद्धा त्यांचा उल्लेख होता. त्यांच्या हाताची चव एवढी खास होती की खाणारा नाव काढत राहील. अतिशय मेहनतीने तो इथपर्यंत पोहोचला होता. त्याने एप्रॉन काढलं आणि हात स्वच्छ धुवून तो बाहेर आला. स्टाफशी बोलून त्याने सामानाची लिस्ट त्यांना दिली आणि तो बाहेर पडला. पार्किंगमधून त्याची रॉयल एनफिल्ड काढून तो हॉटेलच्या बाहेर पडला. त्याचा फोन वाजला तशी त्याने गाडी बाजूला लावली आणि फोन पाहिला. हा वहिनी, बोल ना, म्हणत त्याने फोन उचलला. दोन मिनिटं फोनवर बोलणं झालं आणि त्याने लगेच गाडी वळवली. तो घाईने कुठेतरी निघाला होता. वहिनीशी असं काहीतरी बोलणं झालं होतं ज्यामुळे तो प्रचंड काळजीत पडला होता. दुसरीकडे मात्र हॉस्पिटलमध्ये परत एकदा इमर्जन्सी आली होती आणि डॉक्टर वेद नुकतेच बाहेर पडले होते. दर्पण त्यांना वारंवार कॉल करत होती कारण सिनियर डॉक्टर एका ऑपरेशनमध्ये होते. शेवटी वेदने फोन उचलला आणि दर्पणचं त्याच्याशी बोलणं झालं. कोणत्या तरी लहान मुलीची केस होती. नर्स, प्लीज त्यांना व्ही I P वॉर्डमध्ये शिफ्ट करा, डॉक्टर वेद येतात लगेच, दर्पण घाईने म्हणाली. तिला ट्रीटमेंट तर माहिती होती, पण वेद आल्याशिवाय तिला काहीही करता येणार नव्हतं. नर्सने त्या मुलीला शिफ्ट करून दर्पणला कळवलं होतं. दर्पणने सुरुवातीच्या सगळ्या टेस्ट करायला दिल्या होत्या, कारण पुढे अडचण यायला नको. तिने त्या मुलीचे जुने मेडिकल रिपोर्ट्स पण घेतले होते, जेणेकरून ऐनवेळी काही अडचण येऊ नये. त्या मुलीसोबत तिचे पालक होते, जे प्रचंड काळजीत दिसत होते. अचानक रूमचा दरवाजा धाडकन उघडला गेला आणि कोणीतरी आत आलं. स्वधा, वहिनी, काय झालं तिला? समर दरवाजातूनच म्हणाला. एक्सक्यूज मी, हॉस्पिटल आहे हे, दर्पण त्याचा गोंधळ पाहून पटकन म्हणाली. तिने जवळजवळ त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि तिथे असणाऱ्या स्त्रीला पाहिलं. बोल ना वहिनी, काय झालं स्वधाला? त्याने विचारलं.
ती परत एकदा चक्कर येऊन पडली. कशी ते माहिती नाही, समरच्या वहिनी म्हणाल्या. डॉक्टर काय म्हणत आहेत मग? त्याने काळजीने विचारलं. दर्पणने त्याला विचित्र नजरेने पाहिलं, कारण तो खूप जास्त रिॲक्ट करत होता. ती शांतपणे तिचं काम करत होती. डॉक्टर आले नाहीयेत अजून, येतील पाच मिनिटात, स्टाफ म्हणाला. समरचा भाऊ म्हणाला. मग दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करायचं ना तिला, वाट का पाहायची आहे कोणाची? तो घाईने म्हणाला. येत आहेत डॉक्टर समर, समरचा भाऊ म्हणाला. दादा, का वाट पाहायची आहे त्यांची? त्यांना अक्कल नाहीये का की वेळेवर यावं? समर आता रागात म्हणाला. एक्सक्यूज मी मिस्टर, तुम्ही बाहेर जाऊन गोंधळ घाला काय घालायचा आहे तो, इथे पेशंटला त्रास नका देऊ. दर्पण कडक शब्दात म्हणाले. तुम्ही कोण मला सांगणाऱ्या? समर रागात म्हणाला. मी डॉक्टर आहे इथे. हॉस्पिटलमध्ये शांतता गरजेची असते हेही माहिती नाही का तुम्हाला? दर्पण शक्य तितक्या शांततेत म्हणाली. मिस, तोंड आवरा तुमचं, समर भोसलेसोबत बोलताय तुम्ही. तो रागात तिला बोट दाखवत म्हणाला. तुम्ही जे काही आहात ते ह्या हॉस्पिटलच्या बाहेर, इथे आम्हाला फक्त आमचे पेशंट महत्वाचे आहेत, दर्पण म्हणाली. मग का नाही उपचार करत तुम्ही तिच्यावर? समर मोठ्याने म्हणाला. पहिलं तर आवाज खाली करा, हे हॉस्पिटल आहे आणि सिनियर डॉक्टर आल्याशिवाय आम्हाला काहीही करता येणार नाही. तुमच्या पेशंटला फक्त मानसिक धक्का बसला आहे, बाकी काही नाही. डॉक्टर वेद येत आहेत, ते आल्यावर योग्य तो उपचार करतील, ते शांततेत म्हणाले. मग तुमचं काही काम नाहीये इथे, चालत्या होऊ शकता तुम्ही इथून, समर रागात म्हणाला. दर्पण पुढे काही बोलणार तेच अंजली आणि वेद आत आले. दर्पण शांत झाली आणि ती बाजूला झाली. समरने रागात एक लुक तिला दिला, पण तिला त्याचा काहीही फरक पडला नाही. दर्पणने वेदला केस समजावली. वेदने सुद्धा तिला एकदा चेक केलं. स्वधा एकदम ठीक आहे, ती कशाला तरी घाबरली आहे एवढंच, तुम्ही तिला घेऊन जाऊ शकता, वेद त्यांना पाहून म्हणाला. दर्पणने फक्त ओठाचा कोपरा वर केला. समरने तिला रागात पाहिलं. दर्पण आणि अंजली बाहेर निघून आले. कोण आहे हा आणि एवढा का रागात होता? अंजलीने दर्पणला विचारलं. सायको आहे बहुतेक, दर्पण हसत म्हणाले. का ग? अंजलीने विचारलं. दर्पणने घडलेलं सगळं सांगितलं. अंजलीने काळजीने तिला पाहिलं, कारण ज्या अर्थी ती छोटी मुलगी व्ही I P वॉर्डमध्ये होती त्या अर्थी तो नक्कीच कोणीतरी मोठा माणूस असणार.
तुला असं नाही वाटत का की तू माफी मागावी त्यांची? अंजलीने विचारलं. मी काय चुकीचं बोलले आहे? हॉस्पिटलमध्ये शांतता ठेवावी एवढे मॅनर्स नाहीये त्या माणसाला, त्याची आणि कसली माफी मागावी? दर्पण म्हणाली आणि ती स्टाफ रूम मध्ये आली. डॉक्टर राव, काय केलं तुम्ही हे? अक्कल दिली आहे ना देवाने की नाही? वेद तिच्यावर ओरडत म्हणाला. दर्पण जवळजवळ दचकली होती वेदच्या ओरडण्याने. तिच्या डोळ्यात अश्रू आले होते. तिला समजत नव्हतं तिने काय केलं आहे ते. डॉक्टर वेद, येऊ का आत? समोरून कोणीतरी म्हणालं आणि दर्पणने तिकडे पाहिलं. अरे मिस्टर समर, प्लीज या ना, म्हणत वेद उभा राहिला. समर आत आला आणि येऊन तो खुर्चीमध्ये बसला. त्याने दर्पणला एक नजर पाहिलं आणि ह्यावेळी त्याने ओठांचा एक कोपरा वर केला. काय झालं असेल असं? आणि ह्या सगळ्यात तो कुठे आहे?